सर्वांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण सन 2024मधील राष्ट्रपुरुष व थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिनाचे कार्यक्रम कोणते साजरे करायचेत, सार्वजनिक सुट्टी परिशिष्टात दर्शवल्याप्रमाणे कार्यक्रम सार्वजनिक सुट्टी, साप्ताहिक सुट्टी, शनिवार व रविवार आणि स्थानिक सुट्टीच्या दिवशी हे असतील आणि या संदर्भाने केंद्र शासनाने कार्यक्रमात बदल सुचविल्यास त्याप्रमाणे साजरे करण्यात यावेत, अन्यथा ते कार्यक्रम त्याच दिवशी साजरे करण्यात यावेत. तर कोणते कार्यक्रम कोणत्या तारखेला साजरा करायचा आहे ते आपण पाहूया. तत्पूर्वी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर बघा, पहिलाच कार्यक्रम आहे सावित्रीबाई फुले जयंती 3 जानेवारी 2024 बुधवार, प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे. मा जिजाऊ मासाहेब जयंती, स्वामी विवेकानंद जयंती 12 जानेवारी, जिजाऊ मासाहेब जयंती पण 12 जानेवारीलाच आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती 23 जानेवारी, बाळासाहेब ठाकरे जयंती 13 जानेवारी, संत सेवालाल महाराज जयंती 15 फेब्रुवारी, छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारी, बाळशास्त्री जांभेकर जयंती 20 फेब्रुवारी, संत गाडगेबाबा जयंती 23 फेब्रुवारी, संत रविदास महाराज जयंती 24 फेब्रुवारी, यशवंतराव चव्हाण जयंती 12 मार्च, शहीद दिन 23 मार्च, जो की आपण शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचा आहे. त्यांच्या बलिदानानिमित्त आपण शहीद दिन साजरा करतो. महात्मा ज्योतिबा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती 11 एप्रिल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 24 एप्रिल, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती 30 एप्रिल, महात्मा बसवेश्वर जयंती 10 मे, छत्रपती संभाजी महाराज जयंती 14 मे, दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिवस 21 मे, दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिवसाची शपथ घेणे, स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती 28 मे, अहिल्यादेवी होळकर जयंती 31 मे, महाराणा प्रताप जयंती 9 जून, राजर्षी शाहू महाराज जयंती 26, वसंतराव नाईक जयंती 1 जुलै, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जयंती 23 जुलै, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती 1 ऑगस्ट, क्रांतिसिंह नाना पाटील जयंती 3 ऑगस्ट, सद्भावना दिवस 20 ऑगस्ट.
सद्भावना दिवसाची शपथ घ्यायची त्या दिवशी. त्यानंतर राजे उमाजी नाईक जयंती 7 सप्टेंबर, केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकार ठाकरे जयंती 17 सप्टेंबर, पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती अंत्योदय दिवस 25 सप्टेंबर, महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबर, लाल बहादूर शास्त्री जयंती 2 October, doctor APJ Abdul Kalam जयंती 15 ऑक्टोबर, महर्षी वाल्मिकी जयंती 17 ऑक्टोबर, इंदिरा गांधी पुण्यतिथी व राष्ट्रीय संकल्प दिवस 31 ऑक्टोबर, इंदिरा गांधी पुण्यतिथी व राष्ट्रीय संकल्प दिवस 31 ऑक्टोबर, वल्लभभाई पटेल जयंती व राष्ट्रीय एकता दिवस 31 ऑक्टोबर, पंडित नेहरू जयंती 14 नोव्हेंबर, बिरसा मुंडा जयंती 15 नोव्हेंबर, इंदिरा गांधी जयंती व राष्ट्रीय एकात्मता दिन 19 नोव्हेंबर. राष्ट्रीय एकात्मता दिवसाची शपथ पण घ्यायची त्या दिवशी. संविधान दिवस 26 नोव्हेंबर, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करणे. संत धनाजी जनगाडे महाराज जयंती 8 डिसेंबर, अटल बिहारी वाजपेयी जयंती 25 डिसेंबर, वीर बालदिन 26 डिसेंबर आणि डॉक्टर भाऊसाहेब उर्फ पंजाबराव देशमुख जयंती 27 डिसेंबर. अशा ह्या जयंती आणि राष्ट्रीय पुरुषांची जयंती आपल्याला या 2024मध्ये साजऱ्या करायच्या आहेत. त्या दिवशी त्यांच्या प्रतिमेला पुष्पगुच्छ अर्पण करायचा आहे. बऱ्याचशा दिवशी त्या त्या दिवसानिमित्तच्या शपथ पण घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण अपडेट पाहिले राष्ट्रपुरुष आणि थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिनाचे कार्यक्रम. एवढे कार्यक्रम आपल्याला या वर्षामध्ये जवळपास 44 दिवशी ह्या जयंती आणि कार्यक्रम साजरे करायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. पुन्हा एकदा अशाच नवीन माहितीसह भेटूया. धन्यवाद.